मित्रांनो, या भामट्याने याच्या अगोदर सुद्धा दोन तीन वेळा कॉमेंट केलेले आहेत. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबावर सुद्धा कॉमेंट केलेली आहे की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब औरंग्याच्या कबरीवर का गेले? आता माननीय प्रकाश आंबेडकर साहेब औरंगजेबाच्या कबरीवर का गेले याचं उत्तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्वतः दिलेलं आहे. आणि हा जो भामटा आहे याला याच्या भाषेत उत्तर देण्यास वंचित बहुजन आघाडी एकदम समर्थ आहे. त्यांचे कार्यकर्ते याला हवं त्या भाषेमध्ये पाहिजे त्या ठिकाणी उत्तर देण्यास समर्थ आहेत. त्यामुळे मी त्यावर भाष्य करणार नाही आणि याची एवढी लायकी सुद्धा नाही. परंतु मित्रांनो, हा ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरावर बोलला, याच्या अगोदर सुद्धा याने एक कॉमेंट केली होती, आ परंतु मी दुर्लक्ष केलं. परंतु मित्रांनो, याने मनुस्मृती वाचण्याचा सुद्धा मला सल्ला दिला होता. मनुस्मृती काय आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही. परंतु आज याने परत ही कॉमेंट केली. याचं नाव सांगावं एवढा हा मोठा नाही, परंतु यांचं असंच धैर्य वाढू नये यासाठी त्याला एक खास उत्तर म्हणून हा व्हिडिओ आहे. आणि हा जो मला म्हणत आहे, हा जो मला अप्रत्यक्ष धमकी देण्याचा प्रयत्न करत आहे, अरे भामट्या, बीडमध्ये कोणत्याही चौकात कोणत्याही गल्लीमध्ये ये, तुला दाखवतो मग मी कोण आहे ते. मित्रांनो, आता यांनी लेटेस्ट केलेली कॉमेंट काय आहे पहा. महाराज, तुम्ही लायकी फक्त बाबासाहेब आंबेडकर बोलण्याची, आमच्यात बुडबुड करू नका, नाहीतर धोतर जमा होईल. हा महाराज समाजात विष पसरवण्याचे काम करत आहे. मित्रांनो, याला मराठीही सुद्धा नीट लिहिता येत नाही. याचा म्हणण्याचा असा अर्थ आहे की फक्त तुम्ही बाबासाहेब आंबेडकरावर बोला, बाकी कोरटकरवर बोलायचं नाही. माझा व्हिडिओ कोरटकरवर होता. माझा व्हिडिओ कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्यानंतर सुद्धा आमचा मराठा समाज या ब्राह्मणांची गुलामी करत आहे, कोरटकरच्या जात बांधवाची गुलामी करत आहे, हा माझा व्हिडिओचा विषय होता. परंतु याला एवढा विषय लागला, हा कोरटकरचा चाटुकार दिसत आहे. याच्या आडनावावरून तरी हा मराठा किंवा ओबीसी वाटत आहे. मित्रांनो, तुर्तास याचं नाव आडनाव सांगत नाही, कारण हे एक झिंझरूट आहे, याची एवढी लायकी नाही. परंतु मित्रांनो, अशा झिंझरुटासाठी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ आहे. अशा झिंझरुटांची संख्या, अशा झिंझरुटांचं मनोबल सध्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून वाढलेलं आहे आणि त्याचाच एक नमुना म्हणजे हा प्रशांत कोरटकर आहे. हा प्रशांत कोरटकर त्याच्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगमध्ये अगदी स्पष्टपणे म्हटला की आता आमचं ब्राह्मणांचं राज्य आलेलं आहे आणि तुम्ही आमच्या सर्व ब्राह्मणांच्या अंडरखाली आहात, ब्राह्मण मुख्यमंत्र्याच्या अंडरखाली आहात, ब्राह्मण राजवटीच्या अंडरखाली आहात.
आणि मित्रांनो, हा कोरटकरचा समर्थक म्हणजे एकीकडे हा स्वतःला त्याच्या आडनावावरून किमान मराठा किंवा ओबीसी समजत आहे, परंतु हा मराठ्याचा कदापिही असू शकत नाही. आणि याला कदाचित मी बाबासाहेबांचं बाबासाहेब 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 नाव घेतो म्हणून याला असं वाटत आहे की मी बौद्ध आहे. अरे मी विचाराने बौद्ध आहे, माझ्या रोमारोमात बौद्ध आहे, परंतु मी जन्माने मराठा आहे. लक्षात ठेव, अगदी शहाण्णव कुळी मराठा आहे. आणि मराठा आणि ओबीसी या दोघांनाही मी का बोलतो लक्षात ठेवा, मी ओबीसी सुद्धा आहे. मनोज जरांगे पाटलामुळे मला कुणबी ओबीसीचं सर्टिफिकेट सुद्धा भेटलेलं आहे. परंतु मित्रांनो, हा डुप्लिकेट कुणीतरी एक कोरटकर भक्त वाटत आहे. एकतर याने आडनाव बदललेलं असेल, परंतु हा कोणी का असेना, परंतु हा शंभर टक्के कोरटकरचा भक्त आहे. कोरटकरवर बोलल्यानंतर याला एवढा राग का येत आहे? आणि कोरटकर म्हणजे देवेंद्र फडणवीसचा राईट हँड म्हटल्यानंतर याला एवढा का राग येत आहे? कोरटकर आता देवेंद्र फडणवीसचा राईट हँड कसा आहे लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्राच्या पोलिसाच्या संपर्कामध्ये हा कोरटकर असल्याच्या बातम्या मी पाहिल्या, लक्षात ठेवा. याचे जे फोटो आहेत हे मोठमोठाल्या I P S अधिकाऱ्यासोबत आहेत. याचे जे कोरटकरचे फोटो आहेत ते देवेंद्र फडणवीस सोबत आहेत. याचे कोरटकरचे जे फोटो आहेत ते अगदी भारतीय जनता पार्टीच्या बड्या बड्या नेत्यासोबत आहेत. आणि अशामध्ये पोलिसांना जर खरंच जर कोरटकरला जर पकडायचं असतं तर आतापर्यंत अगदी फरफटत आणलं असतं, असं टंगड्याला दावं बांधून त्याला फरफटत आणलं असतं. परंतु पोलीस ज्या अर्थी आणत नाही, आतापर्यंत ज्या अर्थाने जे प्रयत्न करण्यात आले, ज्या पद्धतीने कोरटकरने अगोदर नाकबूल केलं की माझा फोन वगैरे हॅक करण्यात आला, कायनू बायनू, आता सगळं सिद्ध झालेलं आहे, सी डी आरमध्ये सिद्ध झालेलं आहे की हा फोन कोरटकरनेच केलेला होता. म्हणजे मित्रांनो, या लोकांची विषारी मानसिकता किती किती भयानक आहे. मित्रांनो, तो कोरटकर या रागाच्या भरामध्ये म्हणा, नशेच्या भरामध्ये म्हणा बोलला, परंतु याच्या पोटामध्ये किती विष आहे. एखाद्या कोबरा नागामध्ये सुद्धा एवढं विष नसेल एवढा विषाचा फुतकार यांच्या पोटामध्ये आहे. आणि असे किती नाग आहेत महाराष्ट्रामध्ये, असे किती कोरटकर आहेत, हा आमचा प्रश्न आहे. एक शिवप्रेमी म्हणून, बाबासाहेबांचे प्रेमी म्हणून आम्ही दिवस रात्र बोलत आहोत, झगडत आहोत. आणि हे जर असे कोरटकर भक्त जर आम्हाला चॅलेंज देण्याचा प्रयत्न करत असतील, तू कोण आहेस, तुझ्यात जर धो माझं धोतर फडण्याची तू भाषा करतोस, अरे बावळाटा तू कोण आहेस, कुठं तुला कुठं यायचं ते सांग, महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये सांग. आणि खास करून बीडमध्ये मी राहतो, ये बीडमध्ये कोणत्या गल्लीत कुठं कुठं यायचं. आणि तुला तू जर खरंच जर एका बापाची जर अवलाद असशील, लक्षात ठेवा, तू हिंदू धर्माला मानणारा आहेस ना, हिंदू धर्मामध्ये काय असतं लक्षात ठेवा. हिंदू धर्मामध्ये पुराणामध्ये लढाया कशा व्हायच्या लक्षात ठेव.
की ओपन चॅलेंज दिलं जायचं, काळ वेळ ठरवला जायचा. जर हिंदू असशील तर काळ वेळ ठरव, मग दाखव. असा मर्दावानी समोरून ये. फक्त जर एका बापाचा असशील तर, अगदी मर्द असशील तर समोरासमोर ये, वेळ काळ ठरवून ये, मग तुला कळेल मी कोण आहे ते. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले म्हणून या लोकांना फार अशा उकळ्या फुटलेल्या आहेत. या लोकांचा असा भ्रम झालेला आहे, या लोकांचा असा गैरसमज झालेला आहे की आता मनुस्मृतीचं राज्य आलेलं आहे. यांनी कॉमेंट सुद्धा केलेली आहे, मनुस्मृती वाचा, म्हणजे हा मनुस्मृतीचा समर्थक आहे. म्हणजे याचा अर्थ हा नाव बदलून प्रति कोरटकर सुद्धा असू शकतो, त्याचा कुणीतरी मावस भाऊ असू शकतो. किती या लोकांची हिंमत वाढलेली आहे. आणि मित्रांनो, ही हिंमत जर तोडायची असेल तर यांना सोडून चालणार नाही, लक्षात ठेवा. ज्या प्रशांत कोरटकर नाही तो कोणते राहुल सोलापूरकरने जी भाषा बाबासाहेब आंबेडकरांबद्दल वापरलेली आहे ती अत्यंत अत्यंत भयानक आहे, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने आता मी उगं बोलत नाही, माझी जीभ आवर्ती घेतो, ज्या पद्धतीने आमचा मराठा समाज या लोकांच्या अधीन गेलेला आहे, परंतु ज्या पद्धतीने बाबासाहेबांची बदनामी झाली त्यावर सुद्धा राहुल सोलापूरकरवर जर कार्यवाही होत नसेल, याच्या अगोदर सुद्धा एक पाच सात सात आठ वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, कोणीतरी बाबासाहेब आंबेडकरांना बोलतो आणि पाठीमागं लोक टाळ्या वाजवतात आणि त्याच्यावर सुद्धा कार्यवाही होत नाही. याचा अर्थ बौद्ध समाज सुद्धा आता कुठंतरी मागे पडताना दिसत आहे. बौद्ध समाजाची आंबेडकरवादी चळवळ सुद्धा कुठंतरी मागे पडताना दिसत आहे. म्हणजे आता मराठ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बौद्ध समाजाची सुद्धा वाटचाल सुरू आहे. सर्व चळवळी मुडीत निघालेले आहेत, याचं हे लक्षण आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, होईल तैसे बळ फजित करावे ते खळ. माझ्यामध्ये जेवढं बळ आहे, जेवढी शक्ती आहे त्या पद्धतीने मी लढा चालू ठेवणार, लढणार आणि अशा झिंजरुटाला तर मी कदापिही मोजत नाही. फक्त हे मर्द असतील तर यांनी फक्त एकदा समोर येऊन दाखवावं, मग कळेल त्यांना की मी कोण आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.